माननीय सभापतीजी, खरं म्हणजे एक अत्यंत गंभीर प्रश्न आज सभागृहात उपस्थित झालेला आहे. यामध्ये मला टू बी प्रिसाईज 3 प्रश्न माननीय मंत्री महोदयांना विचारायचे. व्याप्तीबद्दल माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं आहे की याची व्याप्ती जी आहे ती चांदा ते बांदा व्याप्ती आहे. याच्यामध्ये केवळ Nagpur विभाग नाही, केवळ नाशिक विभाग नाही, तर याच्यामध्ये सर्वसामान्य शिक्षक हा अत्यंत होरपळला गेलेला आहे. आणि अमाऊंटचा विषय जाऊ द्या, परंतु मंजुरी नसताना 2 मे 12 नंतरच्या GRच्या नंतर ज्या पद्धतीने अपॉइंटमेंट्समध्ये गडबडी झाल्या तो अत्यंत गंभीर विषय आहे. आणि त्यामुळे मला याच्यामध्ये प्रश्न विचारायचा आहे की घोषित केलेली जी ही SIT आहे किंवा करणार आहे ही किती दिवसात करणार आहोत? कारण IAS अधिकाऱ्यांना करणार, IPSला करणार, आनंद आहे, त्याच्याबद्दल आपलं अभिनंदन. पण याचं अपॉइंटमेंट एक 15 दिवसात, महिन्याभरात झाली पाहिजे, अन्यथा याची व्याप्ती जी आहे ती वाढत जाणार. यापूर्वी देखील शिक्षण आयुक्तांनी 59 शिक्षणाधिकारी यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई ही घोषित केली होती. त्याची फाईल शिक्षण उपसचिवाकडे होती आणि मागचे 7 वर्ष झाले, मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी सांगतोय की आर्थिक व्यवहार होऊन मागच्या 7 वर्षापासून या 59 शिक्षणाधिकाऱ्यांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई मंत्रालयात होत नाहीये. ती फाईल गायब झालेली आहे. म्हणजे एकीकडे शिक्षण आयुक्त सांगतात कारवाई करा, तर त्यामुळे या दोषी अधिकाऱ्यांवरती आपण शिस्तभंगाची तात्काळ कारवाई करणार आहोत का?
प्रश्न विचारा, प्रश्न.
तिसरं, या 5-6 वर्षापासून मंत्रालयात ही फाईल दाबून ठेवणाऱ्या संबंधित शिक्षण विभागाच्या आरोपातील संबंधितांवरती कारवाई करणार काय? हा घोटाळा उजेडात येऊ नये म्हणून मागच्या अनेक वर्षांपासून ज्या नसत्या नष्ट करण्यात येत आहे त्याबद्दल संबंधितांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार का?
माननीय मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य संदीपजी जोशी यांनी जो विषय मांडला की SIT जी घोषित झाली त्याची गठन कधी होणार, तर अधिवेशन संपल्यानंतर एक महिन्याच्या आत ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नोंदणी घेऊन त्या ठिकाणी चौकशी गठीत करू. माननीय मुख्यमंत्री महोदयांची त्या ठिकाणी परवानगी घेतल्या जाईल. दुसरा एक आपण एक विषय आता लक्षात आणून दिला की 59 अधिकाऱ्यांच्या चौकशीची फाईल मागच्या 7 वर्षापासून मंत्रालयामध्ये शिक्षण विभागामध्ये आलेली आहे आणि त्याची कारवाई त्या फाईलवर होते नाही आहे. तर माझी आपणास विनंती आहे की आपण निश्चितपणे आपण मांडलेल्या विषयाची दखल घेण्यात येईल आणि तात्काळ ती फाईल मागवून घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
मनीषाताई कायंदे.